हां.
मी वृषाली महेंद्र क्षीरसागर. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आमच्या घरी गौरीचे आगमन झालं आहे. आम्ही नवीनच पद्धतीचे थोडं डेकोरेशन केलं आहे. दिव्याची आरस आहे, पानांचा गणपती आहे आणि खणावर देवीला जेवढे आ- आ- अलंकार लागतात त्याचे डेकोरेशन केलेले आहे. देवीला खण, जोळी, नारळ आणि सगळं तिचा अलंकार मांडून तिची पूजा केलेली आहे. फराळाचं तर फळांची तर आरस असतेच, भाज्यांची पण आरस आहे आणि लाडू आहे, शेव आहे, चकली आहे, शंकरपाळे आहे, मोदक आहे, अनारसे आहे आणि आत्ता विठ्ठल पांडुरंगाला मूर्ती ठेवली आहे. तसंच पाच कडधान्य आहेत, साखर आहे, हरभऱ्याची डाळ, मूग, गहू, तांदूळ आणि शेंगदाणे. आणि आमचा हा गणपती आहे. दरवर्षी आमचा हाच गणपती असतो आणि दगडूशेठचाच असतो आमचा. आणि आमची ही गौराई आहे, ती कलशावर असते आणि तांब्याच्या वाटीवर तिचा मुखवटा असतो. तिलाच आम्ही नाक, कान, डोळे सगळं करतो आणि खण साडी म्हणून आम्ही तिला खणाची आरस करतो आणि दागिने घालतो. अशा पद्धतीने आम्ही आमच्या गौरीचे आगमन करतो.
मग तुम्ही हे सगळं एकट्या करता का?
नाही नाही, आम्ही सगळेजणी करतो ना.
कोण कोण?
मोठ्या ताई आहेत, मोठ्या जाऊबाई आहेत, सासूबाई, त्यांची बडबड चालूच असते, हे करा ते करा असं तसं, त्यांच्याप्रमाणे करतो सगळं.
हां.
कधीपासून तुम्ही गौरी बसवतात?
हे आम्ही आता माझं लग्न झाल्यापासून पन्नास वर्ष झाली गौरी बसवतो.
पन्नास वर्षांपासून. हे तुम्ही सुरुवात केलेली दिसते.
हं. अ, हो. आमच्याकडे तशी साधीच होती, परंतु माझ्या सुना खूप हौशी आणि हे त्यामुळे त्या सगळं डेकोरेशन वगैरे खूप सुंदर करतात.
हां.
मग मी पण जरा त्यांना थोडी थोडी अजून मदत करून, माझ्या माहेरी पण आहे तसं, पण मग इथे अजून आणि इंटरेस्ट वाटतो की आपण पण ह्यांना सांगावं, असं करावं. खूप छान करतात मग डेकोरेशन वगैरे.
हे तुम्ही ज्या सूचना देतात त्या पाळतात.
हो. <laughs>
छान आहे, सुंदर एकदम. आणि याचं काय म्हणजे नक्की महत्व काय असतं गौरीचं? काय?
गौरीचं म्हणजे गणपतीच्या बरोबर त्याची बहीण म्हणून गौरीचं आगमन असतं. ते पण ती गौरी गणपती आल्यानंतर एक दोन तीनच दिवस असते महालक्ष्मी. मग तिचं तिला मग पहिल्या पहिल्या दिवशी आम्ही भाजी भाकरीचा नैवेद्य करतो. दुसऱ्या दिवशी मात्र फराळाचं वगैरे सर्व पुरणपोळी वगैरे असं हे करून, हां, आणि फळं वगैरे सगळं भरपूर खूप ते डेकोरेशन करतो.
पूर्ण वर्णाचं. आणि हत्ती बित्ती हे काय डेकोरेशन?
हे ते डेकोरेशनचं त्यांची हौस मुलांची, नातवांची आमच्या आमच्या वरात तो पण सगळे नातू यश, समीर, जितू ते सगळे करतात मग.
हां.
आणि परी काय करू लागते? परी, तू काय करते?
मी मम्मीला मदत करू लागते, फराळाचं भरते, लाइटिंग वगैरे डेकोरेशन करू लागते. गौरीचं आगमन ह्यावेळेस मी घेतलं होतं करायला.
अच्छा, गुड. आणि मग आजीची काय मदत असते?
आजी जे सांगाल ते करतो आम्ही.
हं, हं.
आमच्या आई तर पहिले गौरीचं करायचेच आगमन, पण माझं लग्न झाल्यानंतर आम्ही जेव्हा आमच्या आई ते जेव्हा वेगळे राहायला आले, त्याच्यानंतर मग माझ्या लग्नानंतरच पूर्ण चालू झालं.
त्यांचं घेता येईल मम्मीचं.
त्याच्यामुळं मला पहिल्यापासून भरपूर हौस आहे करण्याची.
व्हिडिओ मध्ये येशील की जरा?
ते काका.
खरं ना.
पप्पा बाजूला.
आज आमच्या भावाचा पण बर्थडे एक सप्टेंबर रोजी, तसं तिथी ऋषीपंचमीला असतो, तेव्हा पण आम्ही साजरा केला. पण आज ग्रुपतर्फे सर्व सर्व दहावीच्या एस सी सी ग्रुपतर्फे मी त्यांना शुभेच्छा आणि वारोळे किशोर भाऊ वारोळे यांच्यातर्फे पण शुभेच्छा देतोय.
ओके.